मंडळी, आज थोडी तब्येत खराब होती. रात्रीपासूनच थोडंसं डोकं दुखत होतं. तर रात्री पण जास्त जेवण केलेलं नव्हतं, थोडासा वरण भात खाल्लेला होता आणि त्यामुळे थोडंसं म्हणजे भूक तर लागलेली नव्हती, पण पोटात काहीतरी पडल्याशिवाय चैन पडत नाही किंवा पोटात काही नसेल तर अजून जास्त तब्येत बिघडते. त्यामुळे खावं तर लागतंच, कितीही तब्येत खराब असो काहीही असो. त्यामुळे म्हटलं चला थोडीशी मूगडाळीचीही खिचडी करूया. पेशंटसाठी एक उत्तम असा पदार्थ आहे हा मूगडाळीची खिचडी. स्पेशली मला वाटतं पेशंटसाठीच बनलेला आहे. तर एक एकतर बनवायला सोपा आणि पचायला त्याहून सोपा आणि खायलाही चवदार लागते ही खिचडी. तर त्यासाठी मी कुकरमध्ये दोन एक चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकलेली आहे आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या अशा मध्यभागी कट करून त्या टाकलेल्या आहेत. आणि त्यामध्ये नंतर पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून मीठ छान हलवून घेतलेलं आहे. आणि थोडीशी म्हणजे अर्धा चमचाला थोडीशी कमीच मी हळद टाकलेली आहे. हळद थोडीशी कमीच टाकायची. त्यानंतर तांदूळ आणि ही मूग डाळ छान धुवून घेतलेली आहे. दोन तीन पाण्यांनी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे आणि तीच त्या पाण्यामध्ये फोडणी दिलेल्या पाण्यामध्ये टाकलेली आहे. पाणी उकळी येऊ द्यायची काही गरज नाही आहे. फोडणीचं पाणी थोडंसं गरम झालं तरीही चालेल. त्यामध्ये हे तांदूळ आणि मूग डाळ टाकून द्यायची. थोडंसं एक परतून घ्यायचं, एक ते दोन वेळा परतून घ्यायचं छान आणि त्याला छान शिजू द्यायचं. शिजायला जास्त काही प वेळ लागत नाही, अर्धा तासामध्ये किंवा पंधरा वीस मिनिटांमध्ये छान शिजून येते. थोडंसं पातळ पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचं आणि थोडंसं मोकळी मोकळी पाहिजे असेल तर जेवढे तांदूळ आहेत त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. छान लागते ही खिचडी आणि पेशंटसाठी एकदम चांगली आहे. जर काही दुखत असेल तर पचायलाही सोपी आहे आणि पोटातही राहतं काहीतरी, म्हणजे पौष्टिक अशी ही खिचडी आहे, साधी सोपी आणि सरळ. तर मंडळी, उद्यापासून मॉकड्रिल चालू होणार आहे भारतामधल्या काही ठराविक शहरांमध्ये. तर मॉकड्रिल म्हणजे काय, तर युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपण काय करायला हवं, कशा पद्धतीने आपण सतर्क राहायला हवं याची ती एक प्रॅक्टिस असणार आहे. त्यासाठी आपल्या बी एस एफच्या जवानांना, आर्मी जवानांना, आपल्या पोलिसांना, सगळ्यांना आपल्या शासनाला तुमचं सहकार्य द्या, पुरेपूर सहकार्य करा आणि जसं सांगतील तसं तुम्ही वागा. तर त्या स्थितीमध्ये तुम्ही थोडेसे व्हिडिओ काढणं वगैरे बंद करून जे करायला पाहिजे ते करा. जसं सांगतील, जसं शासन सांगेल तसं वागायला हवं. कारण सध्या खूप जास्त नाजूक परिस्थिती आहे आणि त्यामध्ये आपण स्वतःचं डोकं न चालवता जर शासनाचं ऐकून, जसं आर्मी जवान किंवा जसं पोलीस सांगतील तसं ऐकून राहिला तर तेच आपल्या फायद्याचं होईल. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण काही जणांनी ऐकलेलं नाही आहे आणि एकदम हाय अलर्टवर सुद्धा, म्हणजे ज्यावेळी जास्त कोरोना होता त्यावेळीसुद्धा काही लोकांनी बाहेर निघून स्वतःचे जीव गमावलेले आहेत. तर त्या पद्धतीचं काहीही करू नका. ज्या वेळेला बाहेर नाही निघायचं त्यावेळेला निघू नका. ज्यावेळेला लाईट वगैरे बंद करायला सांगतील त्यावेळेला लाईट वगैरे सर्व बंद करून बसा, नाहीतर काढाल मोबाईल आणि व्हिडिओ शूट करत बसाल, तर तसं काहीही करू नका. शासनाला मदत करा आणि तुमचं पुरेपूर सहकार्य असू द्या.
तर खिचडी शिजेपर्यंत मी इथे खिचडीसोबत खायला ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या खाराच्या मिरच्या आहेत आणि ह्या पळीमध्ये थोडंसं तेल टाकून मी त्यामध्ये ह्या मिरच्या छान कडक होईपर्यंत तळून घेतल्या. खिचडीबरोबर किंवा कुठल्याही साध्या जेवणाबरोबर ह्या मिरच्या छान लागतात. ह्या मिरच्या ताटामध्ये अगोदर टाकलेल्या आहेत. त्यानंतर ही खिचडी शिजलेली आहे बघा, आपली छान शिजली एकदम. त्या खिचडीसोबत ह्या मिरच्या एकदम छान लागतात किंवा दह्याबरोबर ताकाबरोबर सुद्धा तुम्ही ही खिचडी खाऊ शकता. एकदम छान पौष्टिक आणि चवदार होते. तर ही पळीसुद्धा या खिचडीने पुसून घेतलेली आहे, कारण त्याला थोडंसं तेल होतं आणि थेंबही वाया न जाऊ देणे ही आपल्या भारतीय महिलांची खासियत आहे. तर एकदम छान झाली होती खिचडी आणि काही खायची इच्छा नसल्यामुळे ही खिचडी खाल्ली आणि खावीशीसुद्धा वाटली. छान झाली. चटणी मीठ साधं साधं वापरूनच केलेली आहे, पण तरीही खूप मस्त झाली आणि पचायला एकदम हलकी आणि सोपी. तर काही दुखत असेल नसेल दुखत तरीही ही खिचडी एकदा बनवा आणि नक्की खा.